पिवल्या.
ए पिहू, दरवाजा उघड बाबू. पिवड्या आलं बघ पैंजण वाजवीत. पिवड्या.
आईला हाक मारते, आजीला हाक मारते.
पिवड्या आलं माझं बाबू. कोणाचा डबा?
आपाचा.
दरवाजा उघड ना माझ्या बाबू ना.
आजीने उघडला, उघडला.
हो का, आई गेली लगेच. आय.
मला करायची बाळा.
काय करते?
चहा करते, काय करते?
काय झालं राग व्हायला?
कुठं काय झालंय?
बघतोय आल्यापासून बोलना झाले. राग आला काय माझा?
कशाने?
तुला बोललो तसं आ?
तोंडात घालता का कॅमेरा काय?
होय आया.
अरे पोळतय.
पुळते.
पिवड्या गप ग, पिवड्या गप ग.
पोळतो तम तुला पण बांधायला ते.
बोल की तो कशी बघत.
बोलतोय की.
म्हणत्या सकाळी मला आई बोलली नाही. सकाळी आईला विचारलं, पाणी ठेवलं का तापाय, काहीच म्हणले नाही.
काय झालं?
पिहूचे कपडे घेऊन गेले.
का बोलली नाही? बोल की.
काय बोलू आता?
का बोलली नाही मला तर तू?
तुम्ही कशामुळे रुसलाय सांगा त्यांना.
बोलते की आता.
कशामुळे रुसली ते सांग मला, चल. का रुसली?
ते म्हणतात बोलल्यामुळे रुसली का पिहूला पूजाला पैंजण केल्यामुळे?
म्हणजे मी बोलल्यामुळे रुसली तू का पिऊला पैंजण केलं तुझ्या परस्पर त्यामुळे रुसली?
नाही बाबा, काय तसं काय नाही.
मग तुला मी बोललो तसं म्हणून रुसली का? राहायचं असं यायचं असेल तर येण्यात नको येऊ, आमचा आम्ही बघतो त्यामुळे ना. हा कशा हसते या?
ए, धर.
हा, असं बोलायचं असतं का मग?
लक्षात ये.
सांग की आया.
सांगितलं की मग आता.
काय?
असं बोलत असतात का?
कसा?
की यायचं असलं ये ना तर राह तिकडं.
अग मग मी किती वैतागलो होतो आ.
ए पोळण सांडण.
होय.
पोळण सांडण.
आया.
हम्म.
मग कशाला राहायचं? 2 4 4 8 8 दिवस राहिले तिकडं.
8 दिवस कुठं राहिली तेव्हा?
4 दिवस राहिले की.
4 दिवस कुठं राहिली? 2 दिवस होते तिथं.
मग किती? आणि मग पुनवरला कशाला गेलते?
बाळीने बोलत होतं म्हणून गेलती. ए सांडण पोळण की.
मग ताईने पण बोलावलं होतं, तिकडं का नाही गेले?
द्या पिऊ थोडं.
आ?
दा, हा.
होय आया.
हम्म.
ताईने पण बोलावलं होतं की तिकडं का नाही गेले?
आता तो केलता की फोन ये म्हणून.
इथं येऊन तो बोलना आणि बिलना आणि त्याचा काय त्यात काय उगा हे या.
काय मला नको, तू पे, मी परत पिते.
हं? होय.
हम्म. अरे पोळतोय थांब पोळतोय.
आयो, बोल की.
आता बोलते की, आता का अजून कसलं बोलायचंय?
रागाने बोलते. असं म्हण, अग माझं बाबू, असं असं कर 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 की.
दवाखान्याचं.
अगं माझा बाबू लई गोड बोलतो मला.
खवळता.
झालं का?
तू रडते का डोळ्यात पाणी गळतंय? हा.
पाणी घालते.
काय आजी म्हणली काय काय मग? का तुला तसं बोलवणं वाईट वाटलं? मग का रडते?
थांब, गॅस कमी करते, थांब थांब थांब.
होय. मी तसं बोललो म्हणून रडते का? होय आहे. हम्म? अगं मी इथं तर तुला माहिती इथं कसं चाललंय, काय चाललंय, हा. म्हणून मी तसं तेवढं दोनच शब्द बोललो. कळलं मला तू का रडते, कारण तुझा फोन स्पीकरला होता आणि सगळ्यांनी ऐकलं आणि परत फोन ठेवल्यावर तुला बोलले का मामी, आजी, अण्णा काय बोलले का पुन्हा? होय होय. आये, रडू नको ना ग. अये आये, रडू नको ना. बर, पी चहा पी, धर चहा पी, परत बोल, असू दे.
बोलतोय.
रडू नको, पी चहा. बोलले ना मामी, बोलले का पुन्हा काय तुला? मग आजी बोलली का? हम्म? होय. आपा बोल का काय? का मीच बोललेलं वाईट वाटलंय तुला?
तर मी बोललेलं तिथं ऐकलं सगळ्यांनी.
मी फक्त
समजून घेते ना, पण दुसरी.
काय म्हणले का पुन्हा परत काय असं?
मी आपलं बोललं वैतागून.
मी तेवढंच म्हणलं, यायचं असं ये, नाही तर राहा, बघतो माझं मी, एवढंच म्हणलं.
कशाला तसं म्हणायचं मग?
अहो इथं ही ही वय हिचं कंबारट दुकान, ही दुकान उगाच चिडचिड करते. ही 11:30 वाजल्या तरी जेवण नाही. मी बाहेर जाऊन भात खाऊन आलो. उठा नाही बिटा नाही, कंबर दुखते, कोई कोई करते, घरात कोण नाही, काम करू, घरात सगळा राडा, जिकडं बघेल तिकडं राडा, हिथं राडा तिथं राडा, पोरं काय पण मॅगी बनवून खात्यात, कोण भांडे घासायचं, काय करायचं, घरात कोणीच नाही, त्या पोरीला बघायचं का तिला बघायचं? मग तिने वैतागल्या, माझ्या वैतागते, मी वैतागलं की कामावर परिणाम होतोय.
कंबर नाही दुखते म्हणून झोपत असतात का? होय का? हा.
त्या कंबर दुखते पाय ते रडत रडत होती, इतकी दुखत होती म्हणती या.
तिला गोळ्या चारल्या म्हणून दुखत असेल तिथं, मग दवाखान्यात नाही काय झालं तुला?
मग दवाखान्यात गेलतोच की.
मग मग म्हणायचं की अडचण आली तिला, आई इकडं की पाळी आली तिला.
काय सांगावा.
मग असं नुसतं दुखतंय म्हणून मग माझं म्हणतं की जसं माणूस हात धरणीला पडलं तरी उठून करते खातंय, आणि हिची कंबर दुखते आणि कुठं पोट दुखतंय म्हणून माणूस झोपतो का?
हे जर तसलं दुखणं असतं, एवढं दुखलं तरी हातभर सांगते एवढी वर्ष. आता आता तू जाऊन बस नको तिकडं खोलीत रुसून, मग सगळ्यांचं रुसूच काढत बसतो मी. कशी हसते या, तुला नाही म्हणत सगळ्यांचं रुसवा सांगतो या. इथं मला कर्म नाही, रातच्यापासून आल्यापासून आहे माझं तोंड का बघ नाही का बोल नाही.
आता आला की बायकोला सांगितलं मासा धुवून गेला पळ बाथरूम मध्ये.
आता पोट दुखत होतं काल दिवसभर, त्या लग्नात जेवलो नाही काय नाही, तसलं कुरकुर खाल्लं, पोट दुखलं, मांस आणलं होतं ठेवलं म्हणून मी बाथरूमला पळत गेलो. आणि मी जेव्हा बाहेर येऊस तर तू गायब मासा घेऊन.
मला आता ह्यांनी सांगितलं पूजाला मासा धुवायला, मग धुईन करून खाते आपलं आपलं गावात जावं सोमाकडं म्हणलं.
काल आले बावड्याकडच, रात्री बावड्याकडच.
हिला कशाला घरात शिवून दिलं?
करायचं कोण?
2 दिवस तुला काय करून खायला नाही का?
मी करू का आता?
पण तुला काय स्वयंपाक येत नाही काय?
आंबो पोरांना कोण करणार?
तोच घालायचं करून पोरांना मी काय चार भाकर केले असतं तर शिकार झाले असते की हिरेवाडे मग तुम्हाला लय स्वयंपाक येतो, मला लय स्वयंपाक येतो.
अगं ते आपलं तात्पुरतं आपलं हास्य मजाक मध्ये असतं, खरं खरंच करू का आता मी सगळं? ते पहिल्या गोष्टी वेगळ्या होत्या, आता काम भाऊ का स्वयंपाक पण.
जर धुणं धुतलं असतं, झाडून काढलं असतं, भांडी घासल्याचे फक्त मिठा पिठाला शिवून द्यायचं नसतं तिला, चांगलं नसतं इटा चांगल्या घरात.
कळलं का?
त्याच्यामुळे मी थांबले नाही, तिकडे गेली.
बर.
मग आता तिकडेच जाणार आहे आजचे दिवस, आज 4 दिवस व्हायचे त्याला.
बर.
कसलं तांड करतात.
झाला खेळ.
कशाचा हिडिओ, माझ्या जिंदगीचा हिडिओ झालाय. अयो.
पिचे चांगलं पी.
नको मला.
पीक दुधात जायची आहे नुसतं.
नको, आता मी रुसून बसणार आहे.
आता तुला रुसून जमल का? आम्ही रुसलं तर जमल.
तीच म्हणतोय आता बघा, मी रुसल्यावर काय होतं या.
सगळंच बंद पडत.
मग तुम्हाला हीच कळ नाही, माझ्या मनावर परिणाम झाला, सगळं बंद पडल्यावर काय होईल?
नाही.
त्याच्यामुळे तुम्ही माझं मन जपण्याचा प्रयत्न करा.
मग आपण बी विचार करून बोलायचं असतो.
अगं तुम्ही सगळ्यांनी माझं मन जपण्याचा प्रयत्न करा ना, माझं चुकतं सगळ्यांचे मन जपून.
नाही नाही, तो विचार करून बोलायचं असतं. एक आमचे बोललेली वेगळं असतं. आई कुठं एक मामा कशी आजी कशी.
तू पण लाऊड स्पीकर करून सगळ्याला गावाला.
आपण मला माहिती तू असं बोलशील म्हणून. आपण दिला माझ्या बशी.
जाऊ द्या, असू द्या.
जाऊन दे, असं दिले की मग कुठं धरून ठेवलंय. मी इथं का थांबली नाही? हिला करायचं नाही म्हणून थांबली नाही मी इथं. तुझं नाही मला राग आला. हिला करायचं नाही, खायचं नाही म्हणून थांबली नाही मी इथं.
बर.
हिने सगळ्या घरात स्वतः शोध केली आहे. आणा पाण्याला, कपड्याला, लताला, सगळ्या घरात स्वतः शोध केली.
मला वाटलं पिवड्याला पायजण केलं म्हणून राग आला.
नाही नाही, लेकराला दागिने केलं मग रुसत असते का?
तुझ्या परस्पर म्हणला.
नाही, माझ्या बरोबर मी काय अशी मंत्रीने लागून गेले काय? माझ्या देखतच करावं, मीच असावं, माझ्या देखत करावं.
ते आपा कसं म्हणलं, माझ्या डोळ्या देखत पांडूचं लगीन व्हावं म्हणून की करून दिलं का नाही ह्याच्या संग?
हम्म. मग तुझ्या म्हणलं मग जा, कवा नाही कवा
आता बघतात की लगीन कसं या.
हे पडशील.
करायचंच होतं की.
उठ उठ.
कवा नाही कवा नव्हतं काय लगीन करायचं?
उठ, चहा पे तुझा.
म्हणून चांगलं झालं का वाईट झालं?
चहा पे.
लय चांगलं झालं.
मग दोन सोन्यासारखी लेकरं झाली, बायको भेटली, संसार झाला.
त्यांना शिकून शिकून माझ्या डोक्याचा दही झाला.
चल चहा पे.
बघा आमच्या आईचा राग. मलाच काहीतरी नुसतं मलाच टेन्शन आल्यासारखं झालंय. आहे ते सागर आहे म्हणून तर बरं आहे, मला सांभाळून घेतो सागर.
काय झालं?
काय नाही हो, आता थांब थोडं. एक काय का आता तुझं पूजा जात आम्ही बोल.
काय नाही, आंघोळीला चालली आव.
जा. बाय, बोलतो नंतर.